नमस्कार. आज 29/६/२०२५, सांगोला तालुका, सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. इथे खिल्लार गाय, म्हैस, बैल, शेळ्या, मेंढ्या, जर्शी गाय यांचा मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. तर याच्यामध्ये बरेचसे जे खरेदी विक्रीचे दर आहेत किंवा नाव पत्ते आहेत, मालकांनी चुकीचे सांगितले, बरोबर सांगितले. हे यूट्यूबर्स काय प्रत्यक्ष शहानिशा करत नाहीत. व्हिडिओ बनवणे हे काम चालू असते. माहिती खरी द्यायची, खोटी द्यायची, ते गाय मालक बैल मालका अवलंबून असते. त्याच्यामुळे सगळी माहिती खरी असेल असं गृहीत धरता येत नाही. बरेचसे गाईचं वेत, गाईचं दूध किंवा एखाद्या वेळेस फोन नंबर चुकीचा सांगितला जातो किंवा नाव पत्ता ही दुसऱ्याच व्यक्ती सांगून जाते, जनावर दुसऱ्याचंच असते. त्याच्यामुळे प्रत्यक्ष खात्री करा, प्रत्यक्ष बाजारला भेट द्या आणि जनावर घ्या. पाहू शकता अशा प्रकारचे कालवडे आहेत. कालवड कोणाचे आहेत मालक? तुमचे आहेत? कुठल्या गावचे आहेत?
वाघोली.
कोणती वाघोली?
मोहोळ तालुका, कामती बसली वाघोली.
मोहोळ तालुक्यातली वाघोली. किती वय आहे कालवडीचे?
16 महिने.
16 महिने. कुठल्या वळूचे आहे काय?
हे राजा, कामतीचा राजा म्हणणं बसले का.
कामतीच्या भोसल्यांचा राजा. काय किंमत सांगितली?
25,000.
25,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
अतुल विभुते, वाघोली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
8080542698.
पाहू शकता, ज्यांना कोणाला कालवड घ्यायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी आलेल्या आहेत. बऱ्यापैकी दुधाच्या आणि चांगल्या गायी आहेत. एकदम बारीक नाजूक शिंग आहेत. चेहऱ्याला खूप सुंदर आहे, नाजूक चेहरा आहे. मग कोणाची गाय आहे मालक? तुमची आहे काय? गाब आहे का वेली?
गाब आहे.
किती वेळ त्याला?
तिसऱ्या.
तिसऱ्या वेताला. वळू भरला का इंजेक्शन?
वळू.
कुठला?
आटपाडी.
कोणाचा?
नागेश मेटकरी.
नागेश मेटकरे, आटपाडे. दूध देते?
हो.
वासरू पिऊन किती देते?
वासर पण 1.5 लिटर एका टायमिंगला.
1.5 लिटर एक टायमिंगला देते. आपलं नाव पत्ता सांगा.
हा.
नाव पत्ता.
विठ्ठल सुरेश पाटील, आटपाडी, डांगलमाळ.
Mobile number?
9175032568.
कासत हात घालून देते? घाला बरं.
पाहू शकता, शांत आहे, आटपाडी खिल्लार आहे, दुधाची गाय आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी प्रत्यक्ष संपर्क साधा. धन्यवाद मालक. आज मोठ्या प्रमाणात सगळ्या भाकड झालेल्या वयस्क गायी, एकदम झालेले वयस्क बैल जास्त प्रमाणात आहेत आणि व्यापारी वर्ग पण बऱ्यापैकी आज कर्नाटक भागातला जास्त आहे. अशा प्रकारचे खेचर जातीतले घोडे पण भेटत आहेत तिथं. कपिला खोंड आहे, पाहू शकता, पूर्ण कपिला आहे. वय काय याचं आता?
1.5 वर्ष.
1.5 वर्षाचं. कुठल्या वळूचं खोंड आहे?
बिदालमधला आहे.
बिदालमधला. पण ह्याचा वडील कुठला?
हां, बिदालमधलाच आहे. इंगवले साहेब म्हणून आहे त्यांच्याकडे.
बिदालच्या इंगोल्यांच्या वळूचा आहे.
हां,
आणि ह्याची आई कसली होती?
आई बी ब्लॅक कलरचीच आहे.
आई बी काळे.
हो, वडील काळाच आहे.
आणि वडील? आपलं नाव पत्ता सांगा.
विकास बोडरे, दारपुडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हां, Mobile number?
Mobile number 7350973621.
ही जुपलाय कशाला?
चालवायला शिकवलं छकड्याला याला आपलं चाललं.
छकड्याला ह्याला फक्त चालवाय शिकवलं.
हां.
हे बिदाल कुठं शिकालं?
बिदाल दहिवडी शेजारी, माण तालुका.
माण तालुका. कोणत्या रोडला आहे बिदाल?
बिदाल दहिवडी ते मलवडी रोड, आंधळी मलवडी.
तिथे. पाहू शकता, सुंदर जातीवंत कपिल आहे आणि मालकांनी सांगितले बिदालच्या इंगोलेंचा गोठा खूप सुंदर आणि मोठा आहे. पाहू शकता, ज्यांनी कोणी यूट्यूबला पाहिला असेल त्यांच्या लक्षात येईल, त्यांच्याकडे चांगला जातीवंत कपिला वळू आहे. आणि मालकांनी सांगितले की ह्याची आई पण पूर्ण कपिला आहे. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला कपिला खोंड हवा असेल त्यांनी आवर्जून संपर्क साधा. अशा प्रकारचा कपिला खोंड आहे. कपिला पैदाशीसाठी चांगला आहे, प्युअर कपिला आहे.
पाहू शकता अशा प्रकारे सुंदर खोंड आलेले आहेत आज. भरपूर मोठ्या प्रमाणात लहान मोठे पण खोंड आलेले आहेत. पाहू शकता चेहरेपट्टीला सुंदर खोंड आहे, पण एका जागेवर बांधून बहुतेक मालकांच्या गोठ्यात असणार आहे. नक्क्या वाढले ते, ह्याला काय म्हणजे पळवलेलं नाही किंवा खाण्यापिण्याची थोडी आबळ आहे, पण चेहरेपट्टीला खूप सुंदर आहे, शरीराने पण चांगला आहे. थोडं कष्ट घेतलं तर खोंड चांगला होणार आहे. खुराला मजबूत आहे. कुणाचा आहे मालक आहे? काय वय आहे याचं?
याचं 15 महिन्याचा आहे. चांगला बैल आहे.
कुठल्या गावचं आहे?
कोळ्याचा आहे.
आपलं नाव पत्ता सांगा.
संतोष विठ्ठल पांढरे, गाव कोळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
Mobile number नाही, कॉन्टॅक्ट नाही.
तोंडपट नाही. किती किंमत सांगताय?
हे 55,000 सांगतोय.
55,000. ही आपल्या इकडची पैदास आहे का कुठली?
आपल्या इकडे
कुठल्या ओळीची?
हे कोळ्याला सुंदर माहित आहे त्याच्या पोटचा.
पाहू शकता, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. कुणाचे आहे मालक? पाहू शकता एवढी ओरिजिनल काजळे खिल्लार, म्हणजे कोशे, कोशामधनं काजळे, पण एकदमच सुंदर देखणी कालवड आहे. डोळे काजळ लावल्यासारखे काळे, नाक काळे, खूर काळे. मालकांनी विक्रीसाठी आणलेले. पाहू शकता सुंदर कालवड आहे. वय काय मालकीचा?
5-7 महिने असेल, 7 एक महिने.
7 महिन्याची का? कुठल्या वळूची कालवड आहे ही?
ते आमच्या इथलं चांडलवाडीचं.
चांडोलवाडी. कोणाचा?
मेटकर.
कोणती मेटकरी?
मेटकर ते काय ते नाव पण येणार मला, चांडलवाडी इथं.
चांडोलवाडीची मेटकरी, विकास मेटकरी.
हां. हां, विकास सगळ्यात दोन आहे तिथे.
हिची आई कुठल्या कलरची आहे?
असेच आहे, कोशीच आहे.
आई कोशीच आहे.
हो.
काय किंमत सांगताय कालवडीची?
25,000.
25,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
धनाजी उत्तम कारंडे, मुक्काम पोस्ट मेडसिंगी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
9761160892.
पाहू शकता ज्यांना कोणाला अशी सुंदर काजळी खिल्लार कालवड पाहिजे असेल.
त्यांनी मालकांशी संपर्क साधा. खूप सुंदर देखणी आखीव रेखीव कालवड आहे. खूप छान गाय होणार आहे. आज बाजारची परिस्थिती अशी आहे की जनावर बांधाय जागा नाही, जिथे जागा घावल तिथे बांधले. कुणाचा आहे मालक हा? खोंड खूप सुंदर आहे, चेहऱ्याला नाजूक आहे, नाकानं चेहऱ्यानं नागपुडी डोळे छान आहे, कपाळ डोकं लहान आहे आणि पायाला खूप मजबूत आहे, चौकाला रुंद आहे, जबरदस्त खोंड आहे. वळू क्षेत्रासाठी सुंदर खोंड होणार आहे. कुणाच आहे मालक? मालक ही कोणाचं आहे खोंड?
आपला हो.
कुठल्या वळूची पैदास आहे? नाही नाही, त्याचा वडील कुठल्या गावचा, कोणाचा आहे काय त्याचं काय?
तर आमच्या इथं
कुठं?
लोहगाव,
कोणतं लोहगाव?
जत तालुक्यात आहे.
जत तालुक्यात लोहगाव. कुणाचं आहे?
कोळेकर.
नाही नाही, मालकाचं नाव आता कालो खोंडाच्या मालकाचं नाव.
होंडा मालकाचं गावडे,
हां, पूर्ण नाव सांगा की.
दरीबा तुकाराम गावडे,
दरीबा तुकाराम गावडे. गाव?
बोपशेवाडी,
बोपशेवाडी, तालुका
सांगोला,
सांगोला. काय किंमत सांगताय त्याची?
40,000.
40,000. मोबाईल नंबर आहे सांगा की.
नाही, 88
88
05 07 07 54 39.
05 07 54 39. पाहू शकता अशा प्रकारचं खोंड आहे, दाखवतो. वळूच्या मापातला खोंड आहे. खुराने पायाने खूप मजबूत आहे, चौकाला रुंद आहे आणि चेहऱ्याला खूप नाजूक आहे. पुढं पुढं भरपूर सुंदर रूप मजबूत बैल होणार आहे. पाहू शकता चित्राकोसा.
पळवायच्या मापातला खोंड पाहू शकता. मालक तुमचा आहे?
हा.
काय वय आहे याचं?
त्याचं 10 महिने.
10 महिने. कुठल्या वळूचं आहे?
हे बार्शीमधला आहे ते.
कुणाचं?
त्याचं नाव अभिषेक शेरखान. अभिषेक
म्हणजे त्यांच्याकडे जे चित्रकोस आहे त्याचा आहे काय?
हां, अभिषेक शेरखान.
पाहू शकता.
राळेरासमध्ये.
अभिषेक शेरखाने, राळेरास, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
50.
त्यांच्याकडे जो सिद्धापूर खाणीचा वळू आहे त्याची पैदास आहे सिद्धापूर खाणीची. पाहू शकता, सुंदर देखणा खोंड आहे, मजबूत आहे. घरच्या गाईचं आहे का विकत घेतलंय? घरच्या गाईचं आहे. काय किंमत सांगितली?
50,000.
50,000. नाव सांगा आपलं.
बाळू अग्नू पाटील.
बाळू.
अग्नू पाटील.
गाव?
हिरज.
तालुका?
सोलापूर, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
8624 93 20 55 55.
8624 93 20 55. पाहू शकता, ज्यांना कोणाला सिद्धापूर लाईनचा असा सुंदर देखणा खोंड घ्यायचा असेल त्यांनी मालकाशी अवश्य संपर्क साधा. पाहू शकता कशा प्रकारचे कालवडी आलेले आहेत. शाळा कॉलेजमुळे आता बाजार भरलेले आहेत फुल, कारण लोकांना पैशाची गरज असते ॲडमिशनसाठी, फीसाठी किंवा भरपूर खर्च असतोय. मध्यम उंचीचा, चौकाला रुंद काळा मोर आहे. कुठल्या गावचा आहे काळा मोर? तुमचा आहे? कुठल्या गावचा आहे?
गोकाक.
गोकाक. प्रॉपर गोकाक. एवढ्या लांब आला? किती बैल घेऊन आला?
ही
बैल किती घेऊन आला इकडे गोकाकवरून?
ಇಲ್ಲೇ ತೊಗೊಂಡೇನು.
घ्यायला आला. हा कोणाचा आहे? हा तुमचा आहे? विकायचा आहे? काय किंमत सांगितली?
किंमत 50.
50,000 रुपये. कशाला वापरलाय?
हे
हां,
45ला.
शेती कामाला वापरलाय. नाव सांगा आपलं.
शंभा पायाला पाहायले म्हणे.
यावरू
गोकाक, Belgaum.
तालुका गोकाक, Belgaum तालुका, जिल्हा बेळगाव.
Belgaum.
Mobile number?
7022770188.
धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारचं आहे. मध्यम म्हणजे कोकण भागामध्ये जे रेससाठी वापरले जातात चिखलातील रेस, चिखलातील रेसमध्ये पळवा आहे. आणि जे आपले घाटाच्या भागात जे मध्यम उंचीचे पळाय चालतात तशा पद्धतीचा चौकाला रोंद आहे. ब्रिडिंगला म्हणजे मजबूत वळू आहे ब्रिडिंगच्या मापात. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. मग भाषेचा पण प्रॉब्लेम आहे, कारण की कसं आहे, कर्नाटक भागातून आलेले यांना मराठी जमत नाही. पाहू शकता खिल्लार गाय, सुंदर खिल्लार आहे. मालक तुमचे आहे?
हां.
किती वेळ त्याला गाभ आहे आता? काय वळू भरला की इंजेक्शन? कुठल्या गावचा वळू भरला?
म्हसवड.
म्हसवडचं कोणाचा?
लोखंडे.
लोखंडे, म्हसवडच्या लोखंडेंचा. पाहू शकता म्हसवडच्या लोखंडेंचा वळू आपण नागोबा यात्रेत म्हसवडच्या व्हिडिओ बनवलेला होता. उचपुरा लांबलचक मजबूत खोराचा चित्रा कोसा आणि गरम रक्ताचा वळू आहे. तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, तो भरवलेला आहे.
कसे
आणि रेससाठी लागणारी खोंड मान भागा माणदेशी खिल्लार म्हणजे जबरदस्त काटक अशी पैदाशीचे खोंड रेसला भरपूर चालतात.
काय म्हणलं? कळू दे, काय सांग बरं, सांग की. नाही नाही नाही,
मालक दूध किती देते गाय वासरू पिऊन?
खोंड पिऊन 1 लिटर काढलंय.
खोंड पिऊन 1 लिटर काढले.
हां,
पहिल्या येताला काय झालं?
कालवडतं खोंड.
दुसऱ्या वेताला खोंड.
आता इथेच
आता किती महिन्याची गाभ आहे?
आता किती एक 15 दिवस राहिले पाहिजे.
15 दिवस राहिले. तुमचं नाव पत्ता सांगा.
ज्ञानदेव नरळे.
ज्ञानदेव नरळे, गाव
नरळे पर्यंत
पर्यंत, तालुका
मान.
मान, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आहे?
पाच
नाही. कासत हात घालता?
हो.
दाग घाला बरं.
नाही आता जत्रेत काय.
तुम्हाला घालून द्याय पाहिजे की. आता शांत आहे, एका दाव्या आहे म्हणल्यावर
तशी शांत मस्त पण गेल्याशिवाय नाही.
म्हणजे हात घालून देत नाही कासत.
अरे बोल व्यवस्थित काय तरी.
किंमत काय सांगितली?
45.
45. पाहू शकता कर्नाटक व्यापारी वर्ग 28ला मागतोय माणदेशी खिल्लार. आणि ह्याचं वैशिष्ट्य आता घोटचा छोटा सर्जाची आई बघितली असेल असाच टाकोळ आहे तिचा. म्हणजे अशीच शिंग एकदम घुमरूप, एकदम साधं सिंपल चेहरा, शिंग पण चौकाला रुंद मजबूत आणि असं मजबूत खुराला वगैरे तशा प्रकारची गाय आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालकांकडे मोबाईल नंबर नाही आहे आणि मालक विकून जाणार आहेत बाजारात. अशा प्रकारची रेसच्या मापात पण आहेत. पाहू शकता म्हैसूर खिल्लार. पाहू शकता सुंदर गाय आहे. खुर काळे, नाक काळं, डोळं काळं, चेहऱ्याला नाजूक आहे आणि शिंग जरी फकाटा असली तरी जुन्यात नाही. गाय जुन्यातली आहे, लांबार उभार आहे, खुराला चांगले बांधून आहे, म्हणजे शेतकऱ्याची गाय आहे आणि गाय मोठ्या मापाची आहे. खुर काळे, नाक काळे, शेपूटगोंडा काळा, शिंग बारीक गोल. जसं तिकोंडी राजी जी आहे ना फकाट शिंगाची, आणि जसं हिवरगावचा सोन्या म्हणजे जसा फकाट शिंगाचा आहे तशी फकाट शिंगाची पण गाय चेहऱ्याला खूपच सुंदर देखणे जुन्यातली. म्हणजे कपाळाची ठेवण खूप सुंदर आहे, नाकाची ठेवण खूप सुंदर आहे. पाहू शकता कास म्हणजे पैदाशीला एक नंबर, म्हणजे मालकाला तोटा नाही ह्याच्या. म्हणजे पैदास काही कालवड हो किंवा खोंड हो, एक नंबर पैदास पडणार. कारण चेहराच गायचा एवढा सुंदर आहे, एवढं नाजूक चेहरा आहे, शिंगाला एकदम गोल सुंदर आणि कलर एकदम जुना आहे, चौकाला रुंद आहे. त्याच्यामुळं पाहूया आपण कन्नडमध्ये आता बाजार चालेल.
8,000 ಕೊಡ್ತೇವೆ ಸರ್, ಹೇಳ್ರಿ.
मामा, कुठल्या गावची गाय आहे?
फोन
गाव गायचं
गाव अरळी.
अरळी, तालुका तालुका
हां, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, गाव आरळी.
हां,
कुठं आलं? कोणत्या रोडला आरळी आलं?
मंगळवारच्या खाली.
मंगळवेढ्याच्या खाली.
हां
कोणत्या रोडला?
हां, आरळीत
कोणत्या रोडला आहे? कोणत्या रोडला आरळी येतं?
शेवट बांड्रीच आहे बघा.
नाही नाही, मरवडे रोडला येतं, तांडूर रोडला येतं, बोराळे, बोराळे रोडवर ना आरळी.
हां, मोरा. हां, मोरा अरे. हां
किती वेताला गाब आहे आता?
हां, चौथा आहे.
किती वेताला गाब आहे? चौथ्या वेताला.
हां,
काय इंजेक्शन केलं? वळू भरला?
ए वळू.
कुठला वळू भरला?
हां, खानापूर.
खानापूरचा कोणाचा भरला?
हां, ते पाटला.
कोणाचा भरला? कोणता पाटील?
हां,
कोणता पाटील?
पाटील ಅವನ ಹೆಸರು ಬಾಯಿಗೆ ಬರಲ್ಲ. हां
सिद्धापूर लाईनचा सोमनाथ पाटील.
हां हां, हे खानापूरचं पाटील. ते मरकांना त्याच्या वडिलाचं नाव माहीत आहे, पोराचं नाव माहीत नाही.
उचपुरा लांबलचक बैल आहे.
हां हां हां,
उचपुरा लांबलचक. पाहू शकता खानापूरच्या सोमनाथ बिराजदार यांचा, सोमनाथ पाटलांचा बैल भरलेला आहे म्हणते सिद्धापूर लाईनचा. किती महिन्याची गाभ आहे आता?
आता 8 8.5 महिना 9 महिन्यापर्यंत.
दूध देते का वासरू पिऊन? काय वासरू पिऊन?
हां, वासरूच केलंय आम्ही.
हां,
वासरू काढताना हां काढलंय थोडं थोडं.
दूध काढलं नाही, दूध काढलं नाही. हां, कासत हात घालते, कासत हात घालून देते.
हां
पाहू शकता पाय उचलत नाही, कासत हात घालून देते. म्हणजे तुम्ही दूध काढू शकता. वासरू पिऊन तुम्ही सकाळ संध्याकाळ एक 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 लिटर दूध काढू शकता. दूधही काढू शकता आणि क्वालिटी लक्षात घ्या, टॉप क्वालिटी गाय म्हणजे देखणेपणाला सुंदरतेच्या बाबतीत नाद करायचा नाही.
हां,
काय किंमत सांगितली?
ह्याला हां
हा,
55 55
किंमत
55.
60 करायचे, 60
तुम्ही 60 सांगा, 1 लाख सांगा, कितीही सांगा तुम्ही.
60 65 सांगा की हो. कशाला जरा जास्त सांगितलं तर काय उपयोग फरक पडतो.
नाही, तुमचे तुम्ही बघा
हां
काय झालंय?
किती सांगायचे
हां, 55.
द्यायचं 55. तुम्ही कुठं कशाला सोडायला लागलो?
ते युट्यूबला सोडा. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल
9356 05 9347.
9356 05 9347.
हां,
पुन्हा एकदा सांगा.
9356 05 9347.
हां हां, अजून
अजून का?
खानापूरचा कोणाचा?
पाटील.
कोणते पाटील पण?
सोमेश्वर पाटील.
सोमनाथ पाटील. खानापूर.
पोराचं नाव
सोमनाथ पाटील. पाहू शकता, कर्नाटकचे व्यापारी महाग लागलेत यांच्या 30-32 पर्यंत, 35 पर्यंत जास्तीत जास्त नोट घेऊन. पण बाबा शेतकरी आहेत. गाय टॉप क्वालिटी, एक नंबर बाजारात, म्हणजे अख्ख्या बाजारात सुंदर आणि जातीवंत गाय म्हटलं तर एवढीच. कारण की खानदानीपणा चेहऱ्यावर, तिच्या डोळे, नाक, कान, शिंग किंवा तिचं रूप, तिचा बांधा आणि जातीवंत सिद्धापूर लाईनचा मोठ्या मापाचा सोमनाथ बिराजदार यांचा वळूब आपण चडचण यात्रेत त्यांचा व्हिडिओ बनवलेला आहे, मुलाखत घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आपल्याकडे शॉर्ट व्हिडिओ पण त्यांचे अपलोड आहेत आणि मुलाखत पण अपलोड आहे. अशा प्रकारचं कवचित जनावर नडलेल्या शेतकऱ्याची येत असते बाजारामध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.